नमस्कार, प्राध्यापक Mukesh Harale Sir या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत एक महत्त्वाची आणि एक आपल्या भारतासाठी तसेच महाराष्ट्रासाठी एक अभिमानास्पद अशी बातमी घेऊन आलेलो आहे आणि एक ती आपल्या करंट अफेअर्स आणि MPSC, UPSC या सर्व ज्या तुमच्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी एक उपयुक्त माहिती अशी ठरणार आहे. तर हा व्हिडिओ मी पूर्णपणे तुम्हाला त्याच्यावरच सांगणार आहे की याचं महत्त्व काय आपल्या याच्यासाठी आणि आपली एक जनरल माहिती पण कोणाला पाहिजे असेल तर ती पण आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्ही आताच एक तासाभरापूर्वी एक ही मॅच संपली आणि तुम्ही पाहत असाल हा व्हिडिओ, हा फोटो तुम्हाला दिसत असेल. बऱ्याच लोकांनी हा फोटो पोस्ट केला आहे फेसबुकवर त्यांच्या, की भारताची मुलगी दिव्या देशमुख हिने चेसच्या महिलांच्या स्पर्धेमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जामध्ये मानाचा तुरा रोवला आहे. पण ही गोष्ट एक अभिमानाची आहेतच आहे, पण त्याच्यासोबत अजून एक काही ह्याच्यामध्ये ॲडिशन आहेत, त्या ॲडिशनबद्दल मी थोडं तुम्हाला इथं डिस्कशन करून सांगणार आहे. पहिलं प्रथम आपण बघूया की ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धे कुठे झाली, ह्या स्पर्धेमध्ये किती लोक सहभागी होते, किती देश सहभागी होते आणि ह्याच्यामध्ये जे फायनल पार्टिसिपंट जे आहेत ते तुम्हाला दिसत आहेत. ह्यामध्ये तुम्हाला दोन मुली दिसत आहेत. तर एक जे आहेत ती आहे ती 19 वर्षाची आहे ती दिव्या देशमुख आणि दुसऱ्या ज्या आहेत त्या भारतामधीलच आहेत, त्या आहेत आंध्र प्रदेशमधील आणि त्या अर्जुन पुरस्कार प्राप्त आहेत. खूप एक नवल करण्यासारखी गोष्ट आहे की अर्जुन पुरस्कार प्राप्त असणाऱ्या एका महिलेला आणि त्यांचं वय म्हणजे कसं एक योगायोग असा की दिव्याचं वय आहे 19 आणि हम्पी जे आहेत कोनेरू हम्पी त्यांचं वय आहे 38, म्हणजे त्यांच्या डबल वयाच्या महिलेला दिव्याने हरवलं या मॅचमध्ये. हरवलं म्हणण्यापेक्षा यांचा दुसरा क्रमांक आला. पहिल्यांदा ती मॅच टाय झाली आणि नंतर काय झालं, ती मॅच दुसऱ्या ह्याच्यामध्ये गेली आणि नंतर मॅच दिव्याने आपल्याकडे खेचून घेतली. अशा प्रकारे ही दिव्या या मॅचमध्ये दिव्याने एक महाराष्ट्रासाठी आणि तसेच भारतासाठी सुद्धा एक खूप मोठा अभिमानाचा क्षण आपल्याला दिला. तर आपण एक पॅरलली पूर्णला पूर्ण आपण बघूया. ओके, तर आपल्याला समोर दिसणाऱ्या ह्या आहेत हम्पी कोनेरू आणि ही आहे आपली दिशा जी भारताची एक मानाचा तिने तुरा रोवला आणि यांनी पण सेकंड रँक आणला याच्यामध्ये. ह्या हरल्या नाहीत, आपण हरल्या म्हणण्यापेक्षा ह्या द्वितीय क्रमांक पटकवला असं पण आपण म्हणू शकतो. तर ही जी मॅच आहे आपली हा जो पूर्ण सामना आहे तो आंतरराष्ट्रीय चेस असोसिएशन म्हणजेच फाईड यांनी त्याचे आयोजन केले होते. कुठं केले होते? तर बातुमी नावाचं एक सिटी आहे. ती जी सिटी आहे ती आहे जॉर्जिया कंट्रीमध्ये, जॉर्जिया देशामध्ये. तर जॉर्जिया देश कुठं आहे? तर जॉर्जिया देश आहे युरोपमध्ये. युरोप म्हणजे आपल्या आशिया खंडाच्या बाजूचा खंड युरोप. तो कुठं आहे? तर दक्षिण दिशेमध्ये हा खंड आहे. भारताला चिटकूनच आहे, रशियाच्या बाजूला जो आपला खंड आहे तो रशिया खंड आहे आणि त्याच्यामधीलच ही एक जॉर्जिया नावाची कंट्री आहे, म्हणजे जॉर्जिया देश आहे. तर जॉर्जिया देशमध्ये बतुमीमध्ये हा सर्व सामना रंगला होता आणि याच्यामध्ये जवळपास 107 देशांनी याच्यामध्ये भाग घेतला होता, पार्टिसिपंटने याच्यामध्ये भाग घेतला होता आणि 107 पार्टिसिपंटमधून दिव्याने पहिला क्रमांक ह्यामध्ये पटकवलेला आहे. तर इथं बघू शकता आपण की ह्याच्यामध्ये अशा प्रकारे क्वार्टर फायनल झाल्या पहिल्यांदा 1 आणि 8, 28 आणि 4, 3 आणि 11 अशा प्रकारे हे जे आहेत आपले भारतातले जे आहेत पार्टिसिपंट याच्यामध्ये भरपूर होते. जवळपास आंध्रामधीलच जवळपास हे 3 पार्टिसिपंट दिसतात तुम्हाला. कोनेरी हम्पी, पुन्हा वैशाली रमेश भाऊ आणि हरिका द्रोणावली ह्या ज्या आहेत भारतातीलच तुम्हाला पार्टिसिपंट दिसत आहेत. ओके, तर ह्याच्यामध्ये बघा क्वार्टर फायनल्समध्ये ह्या सर्व पोहोचल्या पहिल्यांदा. नंतर ह्यांचा प्रवास सेमीफायनल्सकडे गेला. सेमीफायनलमध्ये ली टिंजी आणि कोनेरू हम्पी यांच्यामध्ये इकडं सेमीफायनलमध्ये सामना रंगला आणि इकडं कोणामध्ये झाला? टॅन झ्वँगी आणि दिव्या देशमुखमध्ये झाला. पुन्हा हा जो आहे तो कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुखने हा जिंकला. त्याच्यानंतर इकडं सॉरी हा या दोघींनी जिंकला आणि इकडं थर्ड प्लेससाठी हे जे आहेत ली आणि टॅन हँगी यांच्यामध्ये पुन्हा हा सामना इकडं थर्ड प्लेससाठी रंगला. टॅन ली आणि सॉरी ली टिंजी आणि टॅन झँगी यांच्यामध्ये आणि कोनेरी हम्पी आणि दिव्या देशमुखमध्ये फर्स्ट प्लेस आणि सेकंड प्लेससाठी सामना रंगला. तर थर्ड प्लेससाठी काय झालं? ली आणि टॅनमध्ये सामना रंगला आणि त्याच्यामध्ये ह्या दोघींना पण हा थर्ड प्लेस भेटला. आणि फायनल्समध्ये आपल्या भारताच्या कन्या कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख ह्या गेल्या आणि ह्याच्यामध्ये दिव्या देशमुखला 2463 अशी रेटिंग भेटली आणि दिव्या देशमुखने हा क्रमांक पटकावला. आणि कोनेरू हम्पीला यांना 2536 अशी रेटिंग भेटली आणि यांचा द्वितीय क्रमांक आला. तर भारतासाठी ही खूप मानाची, तसेच महाराष्ट्रासाठी सुद्धा एक मानाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. तर अशा प्रकारे ही सर्व तुम्हाला माहिती मी सांगतो इथं आणि ही माहिती तुमच्यासाठी, तुमच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाची आहे. कोणी स्पर्धा परीक्षा तयारी करणारे असतील त्यांच्यापर्यंत तुम्ही ही माहिती शेअर करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रासोबत शेअर करा. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.